असणारं केशीराजाचं हे मंदिर आहे. ही मूर्ती केशीराजाची आहे. पांडुरंगाने सांगितलं महाराजांना की आपण जागेची अदलाबदल करू, मी तुझ्या घरी दिवाळी खायला जातो आणि तू इथे विटेवर उभा राहा. नामदेव महाराज पांडुरंग रूप झाले आणि पांडुरंगाच्या जागेवर उभे राहिले आणि केशीराज इकडे आला आणि गुणाईकडनं त्यांनी स्नान करून घेतलं, नरक चतुर्दशीचं फराळ वगैरे केला, सगळे केलं. पण तिकडे नामदेव महाराज कंटाळले, म्हणजे तुझी ही उभं राहण्याची परिस्थिती मला काही जमणार नाही, तुला तुझी जागा घ्यायला आणि मी परत माझ्या जागी जातो. देव म्हणाले ठीक आहे, मी परत येतो, उभं राहतो, पण तुझ्याकडे पण मी केशीराज म्हणून राहतो. आणि ही केशीराजाची मूर्ती. त्याच्यानंतर हे नामदेव महाराजांनी कापड विक्री केली आणि ह्या कापड विक्री करणाऱ्या ह्या धोंड्यांना कापड विकले आणि घरी सांगितलं, हो मी विकून आलो, त्यांचे धोंडे आहेत. आणि ह्या नामदेव महाराजांनी या धोंड्यांना कापड विकलं असं सांगितलं आणि पांडुरंगाने ही विक्रीचा व्यवहार पूर्ण केला. येऊन हा संपूर्ण परिसर आहे नामदेव वाड्याचा, हा संपूर्ण आहे. आणि आपण